ऐकलंस काय?
ऐकलंय ऐकलंय.
ऐकलंयस ना?
हा ऐकलंय.
मग काय?
नाही, मला नाही जमायची कामगिरी.
नाही जमायची?
नाही.
काय तू?
अरे आधी हाय बघ आता.
अरे काय हाडाची गाडा असली म्हणून काय आलं?
राहू दे राहू दे.
अरे कामगिरी जमायला पाहिजे.
नाही, मला नाही जमायची.
हा?
मला जमणारच नाही.
आणि मग मी एकटा जाऊन काय करू?
तुझ्या कोण ओळखी नाही काय रे?
अरे ओळखीचा कोण?
कोण रे?
आता एकच कोण? अरे बोबड्या.
बोबड्या काय?
बोबड्याला हाक मारून लाव.
हा मार मार हाक मार.
त्याच्यासोबत कोण येईल कोण नाही.
मग हाक मार तरी.
अरे बोबड्याला हाक मारतो का?
हा मार मार.
अरे बोबड्या,
हाय कुठे?
काय माहित कुठे गेला आता. अरे बोबड्या, अरे बोबड्या, रे बोबड्या,
अरे काय रे काय?
अरे आहेस कुठे?
अरे माझी तालुक्यावर चुकले रे.
अरे काय सांगतोस काय?
अरे हो.
ये जाऊ दे आधी, ये लवकर.
आलो बघ.
येतोय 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 वाटतं बघ.
अरे कुंजावानी आज सोडली गा.
अरे बोबड्या,
या, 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 या. अरे कुंजावानी आज सोडली गा.
काय यार?
चुकली रे माझी कपिला गा. आलो सुदाम्या संगतीला बाय, चिखलात पडला माझा रे पाय. आलो सुदाम्या संगतीला बाय, चिखलात पडला माझा रे पाय. कुंजावानी सोडली गा. आलो सुदाम्या संगतीला बाय, चिखलात पडला माझा रे पाय. आलो सुदाम्या संगतीला बाय, चिखलात पडला माझा रे पाय. कुंजावानी आज सोडली गा. अरे कुंजावानी आज सोडली गाय, चुकले रे माझी कपिला गाय. आलो सुदाम्या संगतीला बाय, चिखलात पडला माझा रे पाय. आलो सुदाम्या संगतीला बाय, चिखलात पडला माझा रे पाय. अरे कुंजावानी आज सोडली गाय, चुकले रे माझी कपिला गाय. आलो सुदाम्या संगतीला बाय, चिखलात पडला माझा रे पाय. आलो सुदाम्या संगतीला बाय, चिखलात पडला माझा रे पाय. गाजी काळो कपिला गाय, तिच्यावरती जीव आहे, तिच्यावरती जीव आहे, तिच्यावरती जीव आहे. माझी काळो कपिला गाय, तिच्यावरती जीव आहे, तिच्यावरती जीव आहे, तिच्यावरती जीव आहे.
कशी अवदत भरली काय, कशी अवदत भरली काय, कशी चुकली सावळी गाय, चुकली सावळी गाय, चुकली सावळी गाय, अरे गावात नाही आता करू मी काय, गावात नाही आता करू मी काय, चुकली रे माझी कपिला गाय. आलो तुझा म्या संगतीला बाय, चिखलात पडला माझा रे पाय. आलो तुझा म्या संगतीला बाय, चिखलात पडला माझा रे पाय.
हे वाकल्या बघ काय झालंय काय बघ तिला.
ए, काय
काय थांब लाथा मारती ती.
हातात मारते काय केलं काय?
मग काय करू मागणं पुढे बघतोय काय दिसत नाही.
काय दिसत नाही?
मग
हे वाकल्या थांब हिला डोक्यात जाऊन येतो.
हा ए! काय करतो काय?
काय तिचा काहीतरी गडबड आहे.
गोट्यात जाऊन येऊ.
जा जा जा.
वांगणी
ए! ए!
काय मेली बॉम्बाटी बघ.
होय. अरे होती कुठं?
ती म्हणजे रे बुजावली होती.
जाऊ दे हे जाऊन दे.
मग
हा
मी आधी शोधून शोधून तिला आधी थकला असाल रे, थकला असाल.
तू टाकला ह्याची आई टाकली.
काय? ए!
ते मला माहिती.
हे वाकल्या हा तसले बोलतो,
काय काय म्हणतो काय?
हा?
हा मा तसले बोलतो.
मी तुझी भाषेत त्याला समजत नाही तर तू काय करी?
अरे थकल्या नाही बोलू तुला.
हा हो
अरे थकला असशील, दमला असशील.
अरे असं बोल
मग तताच तर बोलतोय.
ए! आपण कसा आहे? आपण कसा आहे ते जाऊ दे.
ना. अरे वाकल्या
हा तुला भेटला कुठे?
मी त्यांना नाही.
अरे ते लावते.
हा कुठे भेटला?
अरे मला ऐकत घेतला वाटत मग.
होय काय?
मग काय शोधत होतो?
बरोबर आहे. काय शोधत होतास?
मग
अरे काय सांगू तुला, अरे परवाच नाही या वालीतनं विकत नेली.
काय काय
मग
काय वाईट
मग
अरे चार चार लिटर दूध देते ती.
किती?
किती रे चार चार लिटर नाही,
मग
अ?
पाव लिटर दूध देते.
ए! अरे या पाव लिटर दूध मध्ये काय करतोस काय?
मग गावाने फसवलं का तुला?
अरे नाही,
मग
मग
ती गाय तशी हाय.
असं आहे का?
अरे
मला सांग, या पाव लिटर दूध देते, मग तू हा धंदा बिंदा करतोस कसा?
अरे या एका गायवर मी माझं संपूर्ण कुटुंब चालवतो.
हा हा कुटुंब चालवतोस?
पूर्ण कौटुंब.
मग काय छोटा मोठा आहे का त्याचा?
मग
ते जाऊ दे, एवढं कुटुंब चालवतोस, एवढी पाव लिटर गाय दूध देते, मग पुढं कसं काय करतोस पाव लिटर मध्ये?
हा हा अरे पाव लिटर दूध बरोबर.
हा बरोबर.
आता मी धमभर पाणी वाटतो.
ए!
अरे
तुला काय लाज लज्जा हया शरम बिरम आहे की नाही?
आहे की नाही? ही मंडळी काय याला बोलत नाही
मग
अजिबात नाही.
का रे?
अरे ते तिथं पांढरच दिसत.
पांढरा दिसत.
पांढरं दिसणार, बरोबर आहे त्याचं पण.
अरे ते लावून दे.
त्याचं काय खरं नाही.
हा
बघ गायला तोडता तोडता बघ आत्ता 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 गेलो.
मी पण त्याच्या मागे अच्छा आता गेलो.
तू पण गेलास, मग पुढे काय?
मग
तेव्हा एक तिथं बसलेला दिसला बांधल्या पलीकड.
कोण रे? अरे कोण?
अरे आपलाच मित्र.
कोण?
अरे ओंकार तो
ओंकार.
मग हा तो दिसला तिकडं.
तो तिथे काय करत होता रे?
अरे तो तो ओंकार तुला करत नाही का होता?
याला बदलावला.
ए!
अरे काय सांगू तुला, अरे असा गेलो तिथनं बाण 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 असले.
काय? हा? अरे अरे ओंकार त्याला बसला होता, मग तू काय केलंस पुढे?
हा हा अरे आम्ही दोघं तिथं गायला स्वतः केलं ना.
काय ना शोधायला गेला होता काय?
त्याला बघ वाकल्यान बघितल्यावर अहो आत्ता नाही बघितला, आत्ता बघितला.
हा मग?
मग
बरोबर आहे.
बरोबर आहे तुझं पण बरोबर आहे.
आणि त्याला विचारलं, अरे आमची तांबू गाय दिसली काय रे?
काय रे
मग विचारलं त्याला,
विचारलंस?
हो
मग त्याला त्याला काय सांगितलं?
त्या म्हणाला बघ हत्ती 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 गेले.
हा ए वाकड्या रांगोळ्या जास्त काढला वाटतं.
मग तसाच बोलला तो.
होय काय?
मग तेव्हा एक तिथं बसलेली दिसली.
मग पुढे कोण कोण
हा
काय
काय?
अरे आम्हाला म्हटलं आमची गायच आहे.
मग
मग
अरे बघतो दादा भला मोठा वाघ ना रे.
मग मी मी घाबरलो ना.
वाघ दिसला, घाबरला.
मग अरे हा पळाला,
मग पुढे काय? हा पळाला
मग
हा लपला झाडाच्या मांग.
झाडाच्या माग.
मी आपला बघ आता उभा हा बघ आता बसली ना आता आता उठला.
हा बस. हा
मग
अरे आता म्हटलं मी चार पाय आणू कुठलं?
हा बरोबर आहे. तू चार पाच कुठं आणशील?
चार पाय आणून कशी उठणार?
हा झाडाच्या मागणं माझी माझ्या बघतोय.
मी घाबरलो ना.
घाबरला रे हा
मग
अरे बघ दोन पाय दोन हात.
हा दोन पाय दोन हात.
झाला वाघ.
काय वाघ झाला?
मग बघ वाघ बघ.
शेपटी कुठं आहे?
काय हा लांड्या वाघ आहे.
अरे होय रे, हा लांड्या वाघ आहे.
होय.
मग
अरे नंतर तो ना हा दलकाला बोलायला लागला.
हा
टरकाला पडायला लागला.
फोडायला लागला, टरकाला फोडायला लागला.
मग हा
मग पडला लागला, मग काय?
मग काय पुढे?
अरे आता मी दलकाला बोलू कुठनं?
बरोबर आहे. तू कुठल्या टरकाला बोलशील?
त्यानं कुठे टाकायला पडला?
आणि हाच विचार आता.
कुठून पडल्यास?
अरे बघ वाघ दत्ता इकडनं दलकाला बोल, मी माझ्या इकडनं दलकाला बोल.
हा हा ए!
बेकार.
आबा, आबा.
एवढ्या
अरे मग अरे दत्ता आवाज वाघाचा वालत चालला, माझा पण इकडनं वालत चालला.
मग काय? हा
मग आबा, आबा.
जोर आहे वाटत भरपूर.
मग अरे वा
मग काय?
मग काय काय वाघ झाला एवढा एवढा काय दोन निघणार नाही का त्याचा?
बरोबर.
मग
अरे वाघाच्या सारखाल्या वाजत चालल्या,
हा.
वाढत चालल्या.
वाघाच्या वाढत चालल्या,
माझ्या इकडनं कमी होत चालल्या.
चालल्या असतील, आवळत चालल्या असतील.
कमी झाली.
बघ वाघ म्हणतो हा आमच्यातला नव.
मग काय? बरोबर आहे. वाघात पण बरोबर ओळखला.
मग
मग काय? अरे तशीच आम्ही दोघांनी
लावलेली
काय हॉट
अरे होय
हो मग
हॉट काय?
खायला तर इकडं आलो.
होय काय? इकडे आलास?
मग
हे लावून दे तुम्ही आम्ही आम्हा लोकांना बोलवलो कशा?
हा
कशाला मला लावू?
काय म्हणतो तुम्ही? आम्ही
अरे तुम्ही आम्हाला बोलावलं कशाला?
बोला ना कशाला काय?
मग एवढा घाई घाई त्या गाईला
काय होतं याला म्हणजे
आणि ह्याला मधीच काय होतं?
अरे धक्का येतो त्याला.
धसका येतो.
होय
होय काय?
धक्का नाही रे, धक्का.
मग धक्का काय? अरे आपल्यावर कामगिरी आहे.
कोण दिले?
अरे देव बाप्पाने आपल्यावर कामगिरी संपवली आहे.
अरे कोणते?
अरे कोणती काय?
मग हा
सोळा षष्ट तीनशे साठ गोपिकांचा मेळावेलू मथुरेच्या बाजारात बघ, त्यांना अडवून ऐकून घ्यायचा आहे.
होय.
तू तूच काय काय मग मी
मग
ए वाकल्या तुझं डँग मोडलाय बाकी होतं ना.
हा
मोडलाय म्हणून काय, मोडलाय म्हणून काय सांगतो तू सारा सरळ सरळ आहे म्हणून
बोललाय काय? इकडं मावशी आहे, तुला अजून मोडून दे.
हा पुढे पुढे धावतो.
मग
मी वाकडा तेव्हा मार खातो.
हा
मग तू मीच खाणार.
चल जाऊया
चालेल चालेल.
हा, चल चल.
हा चल.
मावतीला हलवायचा.